अलीकडे अशा घटनांमध्ये वाढ होत आहे. आता प्रेमविवाहाची हळद सुकण्यापूर्वीच एका मोबाईल चार्जरने काय केलं पहा. ही संपूर्ण घटना आज आपण बघणार आहोत. सोलापूरमध्ये ही घटना घडलेली आहे. अवघ्या काही महिन्यांपूर्वी प्रेमविवाह केला, परंतु अत्यंत हृदयद्रावक घडलं. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. गोपाळ हा दूध व्यवसाय करीत होता. त्यातूनच सोलापुरात गायत्रीच्या घरी दूध देताना त्याचं प्रेमविवाह जुळले. 2 ते 3 महिन्यांपूर्वी त्यांच्या घरच्यांनी लग्न लावून दिले, परंतु लग्नानंतर त्यांच्यात कुरबुर सुरू झाली. गोपाळ हा सर्वसामान्य हा नवरदेव होता. तो दूध व्यवसाय करत होता. आता त्यातूनच काय करत होता, मग सोलापुरात गायत्रीच्या घरी दूध देताना त्याचं प्रेमविवाह जुळले. मग 2-3 महिन्यांपूर्वीच त्यांच्या घरच्यांनी लग्न लावून दिल्यानंतर लग्नानंतर त्यांच्यात कुरबुर सुरू झाली. सोलापूर दक्षिण तालुक्यातील उळे येथे रविवारी रात्री ही धक्कादायक घटना घडली. गोपाळ लक्ष्मण गुंड वय वर्ष 30, गायत्री गोपाळ गुंड वय वर्ष 22 असं दोघांची नावे आहेत. आषाढी एकादशी असल्याने रविवारी म्हणजे 6 तारखेला रात्री घरातील सर्वजण भजनाला गेले होते. मग भजनाहून परतल्यानंतर त्यांना हॉलमध्ये गायत्री फरशीवर पडलेली आढळली आणि तिच्या गळ्याभोवती मोबाईल चार्जरची वायर गुंडाळलेली होती. दुसऱ्या खोलीत गोपाळ नायलॉनच्या दोरीने गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आला. आता घटनेची माहिती पोलीस पाटील पांडुरंग कुंभार यांनी सोलापूर तालुका पोलीस स्टेशनला कळवली. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून दोन्हीही मृतदेह शवविच्छेदनासाठी सोलापुरातील शासकीय रुग्णालयात पाठवले. रविवारी गोपाळ गुंड याने गायत्रीचा चार्जरच्या वायरने गळा दाबून खून केला व त्यानंतर त्यांनी स्वतः गळफास घेत जीवन यात्रा संपवल्याची चर्चा सुरू आहे. या घटनेचा तपास सुरू असून पोलिसांकडून माहिती अद्याप देण्यात आलेली नाही. पण या गरीब शेतकऱ्याने असं का करावं? प्रेमविवाह त्याने केला. तो दररोज गोपाळ हा दूध व्यवसाय करत असल्याने दररोज तो सोलापुरातील गायत्रीच्या घरी दूध देताना त्याचा प्रेमविवाह जुळले. मग 2 ते 3 महिन्यांपूर्वी त्यांच्या घरच्यांनी लग्न लावून दिले, परंतु त्यानंतर लग्नानंतर त्यांच्यात कुरबुर सुरू झाली. रविवारी गोपाळ गुंड याने गायत्रीचा चार्जरच्या वायरीने गळा दाबून खून केला. अक्षरशः त्याने प्रेम केलं. प्रेमविवाहाची हळद सुकण्यापूर्वीच मोबाईल चार्जरच्या वायरीने गळा आवळून पत्नीला संपवले आणि त्यानंतर त्यानेही स्वतःचा शेवट केलेला आहे. अशी ही धक्कादायक घटना सोलापूरमधून सध्या समोर आलेली आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Gunhegari Vasana या चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत काळजी घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.